गमवावे लागत होते. ही सर्व या ठिकाणी या सगळ्या गोष्टींचा विचार करून एका शेतकरी पोराचा विचार केला, मी शिक्षण घेणार, मी शिकणार आणि मी शिकून बाहेर शहरामध्ये नोकरी करणार नाही, तर या मी माझ्या गावातच, या माझ्या तालुक्यातच, या माझ्या जन्मभूमीमध्ये काम करेन, असा विचार करून गांधरे गावचे सुपुत्र आणि या वाडा तालुक्याचा अभिमान सन्माननीय डॉक्टर वैभवजी ठाकरे साहेब यांचा या ठिकाणी आम्ही सन्मान करणार आहोत. तो आरोग्य दूत भूषण पुरस्कार ग्रामस्थ मंडळ चिखले, तालुका वाडा, जिल्हा पालघर यांच्या वतीनं आम्ही त्यांचा एक विशेष सन्मान. या वैद्यकीय क्षेत्रामध्ये आपण सर दिलेलं जे योगदान आहे हे अतिशय मोठं आहे आणि म्हणूनच आपला सन्मान मी आमच्या ग्रामपंचायत चिखले चे विद्यमान सरपंच सन्माननीय अजय जाधव, त्यांच्या समवेत आमचे ग्रामस्थ मेघराज पाटील, सन्माननीय धनंजय पाटील, उदय पाटील, सुभाष पाटील यांना विनंती करेन की त्यांचा सन्मान सत्कार करायचा आहे. हा सन्मान सत्कार करत असताना आम्ही त्यांना शाल, श्रीफळ आणि एक सन्मान चिन्ह, सन्मान मानपत्र या ठिकाणी देतोय. त्या मानपत्राचं वाचन मी या ठिकाणी करतोय. जरा जोरदार टाळ्या होऊया सन्माननीय डॉक्टर वैभवजी ठाकरे साहेब. आल चंदावरकर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल व रिसर्च सेंटर. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे संतु निरामया. वेदांची ही मंगलमय प्रार्थना जगण्याचे भाग्य ज्या सेवेला मिळाले ती सेवा अर्थात वैद्यकीय सेवा. सर्वांच्या सुखाची व निरामय आरोग्याची कामना करणारे वैद्यक क्षेत्र जोखमीचे तेवढेच पुण्यदायी. अशा क्षेत्रात मागील 4 दशकाहून अधिक काळ डॉक्टर आपण कार्यरत आहात. सर्वसाधारण शेतकरी कुटुंबात जन्म घेऊन आपल्या जिद्दीच्या व चिकाटीच्या जोरावर आपण वैद्यकीय पदवी प्राप्त केली. शहरातल्या कुठल्याही नामांकित हॉस्पिटलमध्ये आपण सेवा देऊ शकत होता, अर्थार्जन करू शकत होता, मात्र तरीही आपल्या या जन्मभूमीत वैद्यकीय सेवा करण्याचा आपण निर्णय घेतला. स्वतःचे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू करून वाड्यासारख्या दुर्गम व आदिवासी बहुल तालुक्यात आरोग्याची सेवा देण्याचे महत्त्वपूर्ण काम सुरू केले. शहरातील नामांकित डॉक्टर आपल्या हॉस्पिटलमध्ये आपण उपलब्ध करून येथील गोरगरीब जनतेची खऱ्या अर्थानं सोय करून दिली. अल्प दरातील आपल्या सेवेने आजपर्यंत कित्येकांना पुन्हा जीवनदान देण्याचे पुण्यकर्म केले आहे. डॉक्टर, आपल्या कल्याणी स्वयंसेवी संस्थेच्या माध्यमातून आपण गावखेड्यात आरोग्य शिबिर राबवून आरोग्यविषयक जनजागृती करत आहात. प्रतिकूल परिस्थितीशी झुंजणारे शेतकऱ्याचे पोर, प्रतिकूल परिस्थितीशी झुंजणारे शेतकऱ्याचे पोर ते आजचे यशस्वी डॉक्टर. हा आपला प्रवास खऱ्या अर्थानं आम्हा सर्व नवतरुणांसाठी प्रेरणादायी आहे आणि आपल्या या प्रेरक सेवेला, कार्याला मनपूर्वक सलाम. वैद्यक क्षेत्रातील या कार्याची दखल घेऊन आम्ही ग्रामस्थ मंडळ चिखले आपणास आरोग्य दूत भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करत आहोत. वैद्यक क्षेत्रातील आपल्या पुढील यशस्वी वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामस्थ मंडळ चिखले, तालुका वाडा, जिल्हा पालघर. मनपूर्वक धन्यवाद सर.
एक पिशवी.
पप्पा, तुम्ही त्याला घेऊन या. तो येतच नाही. त्याला पोरांच्या मागे लागलाय. तिथं. तिथं. नाही ना. दुसऱ्या पोरांच्या मागे अजून कुठेतरी. चल, चल. चल.
दरम्यान या कुस्ती स्पर्धेसाठी सन्माननीय रवींद्रजी दळवी, कुडूस विभाग सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडनं रोख रक्कम 1000 रुपये प्राप्त झालेले आहेत. मनपूर्वक धन्यवाद सन्माननीय रवींद्रजी दळवी साहेब.
रसिक माली मोखाडा, आदित्य मेढा ईदगाव मैदानामध्ये उतरायचं आहे. निलेश तराळ जव्हार, दिलीप रानडा मोखाडा, चला मैदानामध्ये या.
नंदू पाटील. दरम्यान अगदी काही क्षणामध्ये या ठिकाणी भिवंडी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार सन्माननीय शांतारामजी मोरे साहेब तसेच सन्माननीय प्रकाशजी पाटील साहेब यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. आगमन झालेलं मी विनंती करतो, आपण स्थानापन्न व्हायचंय. त्याचबरोबर त्यांच्या समवेत पालघर जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या भक्तीताई वलटे तसेच सन्माननीय युवराज ठाकरे साहेब यांचंही सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. बसा, बसा. जरा चेअर घ्या, चेअर. रोहित. भूषण पुरस्कार माननीय श्री डॉक्टर गिरीश गोविंद चौधरी, सामाजिक कार्यकर्ते. सर, माणसांच्या जडणघडणीत त्यांच्या कुटुंबाबरोबरच समाजाचे योगदानही महत्वपूर्ण असते, महत्वपूर्ण असते. ज्या समाजाने मला ती सेवा म्हणून वापरत राहिला. गोरगरिबांचा डॉक्टर म्हणून आपली ओळख आपल्यातील देवत्वाची प्रचिती देते. वेगवेगळ्या सामाजिक संस्थांच्या माध्यमातून सातत्याने आरोग्य शिबिरे, क्रीडा शिबिरे, रक्तदानाचे उपक्रम आपण सातत्यानं राबवत असतात. कुडूस फेस्टिवलच्या माध्यमातून येथील अनेक कलाकारांना उच्च दर्जाचे व्यासपीठ निर्माण करून दिले.
या कलाकारांना खऱ्या अर्थानं उभारी देण्याचे काम केले. कुडूस ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गाव विकासाचा दृष्टिकोन बाळगून आपण केलेले कार्य कौतुकास्पद आहे. अडल्या नडल्या सर्वसामान्यांच्या पाठीशी गिरीसम उभा राहणारा, अडल्या नडल्याच्या पाठीशी गिरीसम उभा राहणारा गोविंद ही आपली खरी कीर्ती उत्तरोत्तर वाढत राहील. समाजासाठी तन मन धन देऊन झटणारी आपल्यासारखी व्यक्तिमत्व खऱ्या अर्थानं समाजाचे भूषण असतात. सामाजिक क्षेत्रातील आपल्या या कार्याची दखल घेऊन आम्ही आपणास समाजभूषण हा पुरस्कार देऊन सन्मानित करत आहोत. सामाजिक व राजकीय क्षेत्रातील आपल्या पुढील यशस्वी वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामस्थ मंडळ चिखले, तालुका वाडा, जिल्हा पालघर. धन्यवाद डॉक्टर, आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. रोहित, जरा एक सूचना आहे इकडेशी, मला स्ट्रीक बोलायला लावू नका. तिकडेशी जागा आहे, इकडे जागा आहे, जरा प्लीज बसून घ्या, बसून घ्या.